Solapur शहर मध्य विधानसभेच्या जागेसाठी इच्छुक नेत्यांची खिचडी झालेली असताना आता या शहर मध्य विधानसभेच्या जागेसाठी भाजपकडून एका प्रशासकीय अधिकाऱ्याचे नाव चर्चेत येत आहे. शहर मध्यची जागा कोणाला सुटणार, कोण या ठिकाणी थांबणार आणि कोण जिंकून येणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. अशातच आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर मध्य विधानसभेसाठी सोलापूर महानगरपालिकेचे माजी आयुक्त तथा प्रशासकीय अधिकारी चंद्रकांत गुडेवार यांच्या नावाची चर्चा जोरदार सुरू झाली आहे. काही न्यूज पोर्टलवर लागलेल्या बातमीनुसार सोलापूर महानगरपालिकेचे माजी आयुक्त चंद्रकांत गुडेवार यांनी भारतीय जनता पार्टीकडे सोलापूर शहर मध्य विधानसभेसाठी तिकीट मागणी केल्याची बातमी आहे. शहर मध्यची जागा आम्हाला सोडा यासाठी काँग्रेस, माकप, राष्ट्रवादी यांच्यामध्ये चुरस वाढली असतानाच आता चंद्रकांत गुडेवार यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे या 3 वेळा निवडून आल्या आहेत. त्या आता खासदार बनल्या आहेत. त्यामुळे शहर मध्यची जागा कोण जिंकणार याची उत्सुकता सर्वांना लागली आहे. अशातच भाजपकडून प्रशासकीय अधिकाऱ्याला निवडणूक रिंगणात उतरवून मोठी खेळी खेळण्याचा डाव सुरू आहे. चंद्रकांत गुडेवार यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या संदर्भात चर्चा केली असल्याचे वृत्त आहे. एकीकडे शहर मध्यसाठी काँग्रेसच्या मुस्लिम नेत्यांनी मुस्लिम समाजाच्या उमेदवाराला तिकीट द्या अशी मागणी केली आहे, तर मोची समाज देखील काँग्रेसकडून निवडणूक लढविण्यास इच्छुक आहे. तर दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला मदत केलेले आडम मास्तर मध्यची जागा माकपला सोडा अशी विनंती करत आहे. त्यामुळे शहर मध्यचे राजकारण जोर धरू लागले आहे. अशातच चंद्रकांत गुडेवार यांच्या नावाची भाजपकडून चर्चा सुरू आहे. शहर मध्य विधानसभा मतदारसंघात मुस्लिम समाजानंतर पद्मशाली समाजाचे मोठे वर्चस्व आहे. चंद्रकांत गुडेवार हे पद्मशाली समाजातून येतात. त्यामुळे भाजपकडून चंद्रकांत गुडेवार यांना शहर मध्यमध्ये उतरवून पद्मशाली समाजाच्या पाठिंब्यातून निवडणूक जिंकण्याची अपेक्षा आहे. चंद्रकांत गुडेवार यांच्या आई देखील भाजपच्या नगरसेविका होत्या. त्यामुळे चंद्रकांत गुडेवार यांनी शहर मध्य विधानसभेसाठी भाजपकडून निवडणूक लढविण्याची इच्छा व्यक्त केली असल्याचे वृत्त आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी शहर मध्यसाठी काय करणार, चंद्रकांत गुडेवार यांना तिकीट मिळणार का, शहर मध्यमध्ये राजकीय खिचडी कशी शिजणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.